नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुळातच शारीरिक संबंध ही प्रत्येकाची अत्यंत खाजगी बाब आहे. तशीच ती भूक आणि निद्रे एवढी गरजेची देखील आहे. ज्यातूनच आपला जन्म झालाय त्या गोष्टीला उगाच लाजेच्या पेटीमध्ये बंद करून ठेवून मोठं कुलूप लावून ठेवलं गेलंय. मित्रांनो, खाजगीमध्ये लफड्यांच्या गोष्टीवरती गप्पा मारायला आपल्याला आवडतात, परंतु तीच बाब सार्वजनिक झाली की कुणी कुणी आयुष्यातनं उठतात. संस्कृती हा आपल्या देशाचा पाया आहे हे मान्य आहे, तरीही स्वातंत्र्य हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा घटक ठरतो. तेच स्वातंत्र्य जसं जेवणाचं आहे तसंच सेक्सचं देखील आहे. प्रणय ही जगातील सर्वात सुंदर गोष्ट आहे. दोन मनांचं आणि शरीरांचं ते मिलन आहे. एका नव्या जीवाला जन्म देण्याची ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. इतर प्राणी पक्षी फक्त प्रजननापुरतंच प्रणय करतात, पण माणूस मात्र त्या प्रणयातून आनंदाची अनुभूती घेतो. त्यामुळे या बाबतीमध्ये त्याच्यावरती वेळ, काळ आणि स्थळाचा फारसा परिणाम होत नाही. काही अपवाद वगळले तर सगळ्यांच्या जीवनाचा संघर्ष शेवटी इथेच येऊन थांबतो आणि इथूनच सुरूही होतो. आणि म्हणूनच गरज आहे अशा गोष्टींबद्दल नव्या पिढीसोबत अधिक खुलेपणानं बोलण्याची. आजसुद्धा कित्येक शाळांमध्ये शरीरातील प्रजनन अवयवांची माहिती देणारे धडे शिकवणं मुद्दाम टाळलं जातं. खाजगीमध्ये मी अनेक विद्यार्थ्यांना याबाबत विचारलं तर बहुतांश विद्यार्थी सांगतात की आम्हाला हा धडा शिकवलाच नाही. ज्या वयामध्ये युवा पिढी चुकण्याची शक्यता आहे त्याच वयामध्ये अभ्यासामध्ये लैंगिक शिक्षणाबद्दलचे धडे असायला हवेत. जर ते आपण देण्यास कमी पडलो तर मग ते त्यांच्यापर्यंत चुकीच्या मार्गाने पोहोचले आणि आजवर ते तसेच पोहोचत आलेत. वयाची पस्तीशी ओलांडली तरी शारीरिक सुखाची पूर्तता न होऊ शकणारे हजारो तरुण तरुणी आपल्याला सापडतील. 18 वर्षे पूर्ण झालेले युवक युवती परस्पर संमतीनं प्रणय करू शकतात. मग व्हर्जिनिटी आदीं बाबीबद्दल चुकीच्या समजुतींमुळे आजही अनेक जण वयाची 25शी पार झाली तरी सेक्स करण्याचं धाडस करत नाहीत. सेक्स कसा असावा हे शिकवण्याची गोष्ट नाही, पण ते करताना सुरक्षितता नसेल तर त्या स्वर्गीय सुखाचा नरक व्हायला वेळ लागत नाही, हेही तितकंच खरं. लैंगिक शिक्षणाचा अभाव आणि असुरक्षित लैंगिक संबंधांमुळे लग्नाआधीच्या ॲबॉर्शनचं प्रमाण वाढत चाललंय. अजूनही सेक्स बाबतीतले समज गैरसमज टीनेजर्ससोबत चर्चिले जात नाहीत. मुलींच्या बाबतीमध्ये ही जबाबदारी आईकडनं काही अंशी पार पाडली जाते, परंतु मुलांच्या बाबतीमध्ये त्यांचा एखादा खाजगी मित्र हाच एकमेव त्यांचा गुरु असतो. हल्ली सगळ्यांना आयुष्यामध्ये गर्लफ्रेंड्स, बॉयफ्रेंड्स हवे असतात, परंतु लग्न करताना मात्र तिचं कुणासोबत किंवा त्याचं कुणासोबत अफेअर तर नाही ना याची अट घातली जाते. लग्नानंतर हे पर्याय नसतातच, त्यामुळे विवाहबाह्य संबंध आपोआप जन्म घेतात. लग्न जर नावडत्या व्यक्तीसोबत किंवा बळजबरीनं झालं असेल तर मग त्या व्यक्तीच्या शारीरिक सुखाची प्राप्ती ही मोठी जखम ठरू शकते.
एक वेळ पुरुष यासाठी बाहेरचा आधार तरी घेतो, पण त्या स्त्रीचं काय? तिने तिच्या इच्छा कुठे पूर्ण कराव्यात? त्यातूनही ती जर कुठे इच्छा पूर्ण करताना दिसली कशाला, तसं नुसतं समजलं तरी पुरुषातला राक्षस जागा होऊन संशयाच्या कारणावरनं पतीकडून पत्नीचा खून अशा बातम्या आपल्याला पाहाव्या लागतात, ऐकाव्या लागतात आणि वाचाव्या लागतात. का? ते आपलं स्वातंत्र्य आणि ते त्यांचं काय? बॉलिवूड अभिनेत्री आणि अभिनेत्यांच्या अफेअरच्या चर्चा अगदी चवीनं होतात, पण तेच जर राजकीय व्यक्तीच्या जीवनातील असतील तर मग छिथू केली जाते. मान्य आहे, आपण सगळ्यांना एकाच रेषेमध्ये तोलू शकत नाही, परंतु सगळ्यांसाठी त्या गोष्टीचं आकर्षण सारखंच असतं की. पाश्चात्य देशामध्ये अशा खाजगी जीवनातील क्लिप्स वगैरे प्रसारमाध्यमांवरती दाखवल्या जात नाहीत. तिथे प्रत्येकालाच या गोष्टीचं स्वातंत्र्य माहीत असल्यामुळे तसल्या सनसनाटी बातम्यांना तिथे TRP नसतो. तुलनेनं भारतामध्ये मात्र एखाद्याची खाजगी बाब सार्वजनिक झाली की ती बातमी अगदी TRPचा कळस गाठते. तुम्ही कुणीही असा, पण तुमची एक खाजगी स्पेस तुम्हाला मिळायला हवी, ती इतरांनीही जपायला हवी. कधी काळी 10वी नंतर वयात येणं किंवा प्रगल्भ होण्याचं वय हल्ली 5वी 6वीपर्यंत खाली येऊन ठेपलंय. मुलगा असो किंवा मुलगी, खूप कमी वयामध्येच परस्परांकडे आकर्षित होताना आपल्याला दिसत आहेत. बदललेली आहार पद्धती आणि लवकर हातात पडलेल्या मोबाईलनं ही क्रांती घडवून आणली आहे. अनेकांच्या वाट्याला बळजबरीचं ब्रह्मचर्य आलंय, परंतु त्यांच्या या दुःखाची कधी कोणीच सार्वजनिकरित्या वाच्यता करत नाही. खजुराहोसारख्या लेणींमध्ये दगडामध्ये प्रणयक्रीडा करून लैंगिक शिक्षणाचा इतिहास असणाऱ्या आपल्या देशामध्ये या विषयाबद्दल समजुतीपेक्षा गैरसमजुतीच जास्त आहेत. त्यामुळे एकट्या भारताच्या जीवावरती जगातली पॉर्न इंडस्ट्री पैसे कमावते. मित्रांनो, जे खोलवर घडतंय तेच खोलवर जाऊन मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्यामुळे प्रणय स्वातंत्र्य हे प्रत्येकाला असायलाच हवं, कारण ती एक नैसर्गिक गोष्ट आहे. त्याचा उगीचच बाऊ करण्याची काही गरज नाही. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.